TVS भारतीयांच्या पसंतीला उतरलेली एक नामांकित टू व्हीलर कंपनी आपल्या दर्जेदार व आकर्षक लुकमधील वाहनांमुळे तरुण वर्गाला अधिक आकर्षित करते. TVS कंपनीनं अपाचे ही तरुणाईमध्ये लोकप्रिय असलेल्या बाईकचं अ ब्लेझ ऑफ ब्लॅक सिरीजचं लॉन्चिंग केलं. यावेळी भन्साळी टीव्हीएसचे अभिनंदन भन्साळी, जनरल मॅनेजर तृप्ती कोंडा आणि बहुसंख्य नगरकर उपस्थित होते. अपाचे या टीव्हीएसच्या गाडीला तरुणाईनं भरभरून प्रेम दिलंय. सदर वाहनामध्ये असलेले पॉवरफुल इंजिन आणि जास्त फीचर्स नवतरुणाईला नक्कीच आकर्षित करतील, असं भन्साळी टीव्हीएसचे डायरेक्टर श्री अभिनंदन भन्साळी यांनी यावेळी बोलताना सांगितलं. नवीन अपाचे RTR 160 to valve आणि फोर वॉल्वमध्ये उपलब्ध असून डिजिटल अत्याधुनिक meter, three ride mode, LED headlamp, DRLसह MIG shock absorber, single चॅनलसह रोटोपेटल disk, आकर्षक लुक, पॉवरफुल इंजिन, अधिक कार्यक्षमता, जबरदस्त पिकअप ही नवीन अपाचे RTRची वैशिष्ट्ये असून अधिकाधिक लोकांनी सदर गाडी खरेदीसाठी भन्साळी TVS अहमदनगर व श्रीरामपूर येथील शाखेला अवश्य भेट द्यावी, असं आवाहनही करण्यात आलंय.
नमस्कार. भन्साळी बिजग्रो LLP म्हणजे भन्साळी TVS जवळपास 20 वर्षापासून ऑटोमोबाईल सेक्शनमध्ये टू व्हीलरमध्ये आपण इथं सर्व्हिस देत आहे. सेवा सर्व्हिस उत्तम प्रकारे देत आहे. तर TVSचे आज दोन गाड्या लॉन्च केलेल्या आहेत. अपाची RTR 160 black एडिशनमध्ये आज अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री सुहासजी मापड यांच्या हस्ते आज लॉन्चिंग झालेली आहे. इतर बाईकपेक्षा आपल्या गाड्यांची जी क्वालिटी म्हणतो किंवा त्यातले फीचर्स वगैरे, तर सगळ्यात जास्त TVSच्या गाड्यांमध्ये फीचर्स सगळ्यात जास्त असतात. आपल्या या दोन्ही गाड्यांमध्ये रेन मोड, अर्बन मोड आणि स्पोर्ट मोड हे तिन्ही मोड असे दिलेले आहेत, ज्या इतर गाड्यांच्या किमतीमध्ये हे गोष्टी भेटत नाही. तर आपल्या दोन्ही गाड्या आज लॉन्च झालेली ब्लॅक एडिशनमध्ये 2V आणि 4V. 2Vची एक शोरूम किंमत आहे 1,09,999 आणि 4V म्हणून जी गाडी आहे ती 1,19,999 आहे, जी सर्वात कमी किमतीमध्ये उत्तम फीचर असलेली गाडी आज लॉन्च केलेली आहे. तरी प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक नगरकरांनी या गाडीचा अनुभव घ्यावा. टेस्ट राईड आपण आपल्या इथे अवेलेबल केलेली आहे. नक्कीच यासाठी शोरूमला भेट द्यावी आणि काही असेल तर आपण त्या गोष्टीचं निराकरण करून आपण त्या प्रत्येक गाडी कशी विकली जाईल आणि प्रत्येक कस्टमर आनंदी कसा राहील या गोष्टीसाठी आपण झटत आहोत.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.